नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. शेतकरी बांधवांकरिता केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस मध्ये या आर्थिक संकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. ते कोणकोणते निर्णय आहेत त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, या व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओज, जी आर्स आणि अपडेट्स वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, पंतप्रधान धनधान्य कृषी योजना, कृषी जिल्ह्यांचा विकास कार्यक्रम, राज्याबरोबर भागीदारीत हा कार्यक्रम सुरू करण्यात येणार असून कमी उत्पादकता, मध्यम पीक क्षमता आणि सरासरीपेक्षा कमी कर्ज मापदंड असलेले शंभर जिल्हे यात समाविष्ट केले जातील. एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना लाभ येथे मिळणार आहे. त्यानंतर ग्रामीण समृद्धी आणि लवचिकता निर्माण करण्याकरिता कौशल्य विकास, गुंतवणूक, तंत्रज्ञान आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी कृषी क्षेत्रातील अल्परोजगाराची समस्या दूर करण्यासाठी राज्यांबरोबर भागीदारीत एक व्यापक बहुक्षेत्रीय कार्यक्रम सुरू करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात शंभर विकसनशील कृषी जिल्ह्यांना सामावून यामध्ये घेतले जाणार आहे. त्याच्यानंतर डाळींच्या बाबतीत देखील आत्मनिर्भरता वाढलेली आहे. मित्रांनो, सरकार तूर, उडीद आणि मसूरवर लक्ष केंद्रित करून सहा वर्षाचे डाळींच्या बाबतीत आत्मनिर्भरता मिशन सुरू करणार आहे. नाफेड आणि एन सी सी एफ आगामी चार वर्षात शेतकऱ्यांकडून या डाळींची खरेदी करतील असे देखील या अर्थसंकल्पामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. भाजीपाला आणि फळांसाठी सर्वसमावेशक कार्यक्रम देखील येथे सांगण्यात आलेला आहे. उत्पादन, कार्यक्षमता, पुरवठा प्रक्रिया आणि शेतकऱ्यांसाठी रास्त किमतींना प्रोत्साहन देण्यासाठी राज्यांबरोबर भागीदारीत एक व्यापक कार्यक्रम देखील सुरू केला जाणार आहे. तर अशा प्रकारचे महत्त्वाचे व चांगले प्रकारचे निर्णय या आर्थिक संकल्पामध्ये घेण्यात आलेले आहेत. तर केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये काही वस्तू देखील स्वस्त होणार आहेत मित्रांनो. तर हे केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस याची ठळक वैशिष्ट्ये तुम्हाला संपूर्ण पाहायचं असेल, ते जे मी माहिती मी तुम्हाला हे वाचून दाखवत आहे याची पी डी एफ फाईल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन मित्रांनो. तेथून तुम्ही डाउनलोड करून हे व्यवस्थितरित्या पूर्ण वाचून घ्या मित्रांनो. भरपूर माहिती याच्यामध्ये असे दिलेली आहे. हे आर्थिक एका वर्षासाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या वर्षाकरिता तुम्ही संपूर्ण माहिती येथून वाचून घ्या मित्रांनो. या तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता शेतकरी बांधवांसाठी. हा व्हिडिओ नक्की शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला वेळोवेळी मित्रांनो भेटत राहतील. भेटूया पुन्हा एकदा अशा नवीन माहितीमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.